ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धेश्वरांची यात्रा दरवर्षी जानेवारी महिन्यातील मकर संक्रांती रोजी होत असते. त्याचा औचित्य साधून गांधीनाथा रंगजी विद्यालयाच्या वतीने शाळेमध्ये यात्रा संपन्न झाली. यात्रेची परंपरा विद्यार्थ्यांना माहिती असावे. मानकरी पालखीसह नंदीध्वज शाळेतील विद्यार्थी बाराबंदी वेशभूषेत होते. विद्यार्थिनी साडी परिधान केले होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळाला. शाळेची मुख्याध्यापिका सौ सरोजांना नादरगी यांच्या हस्ते दीपप्रज्वल व स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून व सोलापूरचे चार हुतात्म्यांना वंदन करून यात्रेला सुरुवात झाली. यात्रेमध्ये प्रथम भगवा ध्वज, मानकरी पालखी, नंदीध्वज व अक्षता पार पडला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापिका सौ सरोजांना नादरगी, स्मिता पुरवत, दीपाली नकाते, संगीता नरे, शिल्पा हेडगीकर, दुरुंगकर, शिलेदार, शिवानंद सुतार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.